हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे?
बालदोस्तांच्या आवडीचा किलबिल महोत्सव पुन्हा एकदा तेरा नोव्हेंबर रोजी एकदा धमाल मजा मस्तीची संध्याकाळ घेऊन येणार आहे.
तो सगळ्यांचं माझ्या चॅनल Yashaswin Vlogger स्वागत आहे. आज
सो ही मस्तीची अशी बालगोपाळांची संध्याकाळ तुम्ही अनुभवणार आहात माझ्या व्हिडिओमधून. डोंबिवलीच्या सांस्कृतिक कार्यक्रमांच्या वर्दळीत dombivlikar किलबिल महोत्सव म्हणजे बालगोपाळांसाठी हक्काचा असतो. लहान मुलांना खेळा, शिका, स्वतः बनवा या संकल्पनेवर आधारित या धमाल कार्यक्रमाचे यंदाचं हे दहावं वर्ष आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांच्या संकल्पनेतील किलबिल महोत्सव म्हणजे बालगोपाळांचा कॅलेंडरमधील मौज, मजा, धमाल आणि मस्तीचा दिवस असतो. सो या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा या अविस्मरणीय महोत्सवात धाडसी खेळ हे विशेष आकर्षण ठर ठरत आहेत. केवळ लहान मुलांच्या मनोरंजनासाठी मंत्री ravindra chavan सर यांनी दहा वर्षापूर्वी dombivlikar किलबिल महोत्सवाची संकल्पना सुरू केली. मुलांना चित्रकला, टॅटू, कॅरिकेचर यासोबत कुंभाराच्या चाकावर मातीची भांडी, वायरची खेळणी स्वतः बनवता येणार आहे. तसेच बालनाट्य, जादूचे प्रयोग यासारखे कार्यक्रमही पाहायला मिळणार आहे. तनुरा आर्ट हा अद्भुत कला प्रकार बाळगोपाळांना आकर्षित करेल अशी खात्री आहे. तसेच मिकी माऊस, टेडी बेअर हे सुद्धा छोट्या दोस्तांच्या चेहऱ्यावर.
मजा येते सर्वांना? बरं, आता कसं आहे ना, इव्हेंटचा एक फ्लो ठरलेला आहे, त्याची लिस्ट माझ्याकडे आहे आणि त्याप्रमाणे सगळे एक एक येऊन परफॉर्म करतायत.